Let's go.

जातो <laughs> का अकरा वाजता उचलून घेऊन तो था। ना मला अगं रेडी माऊली लक्ष द्या चला तळ्यात पुढं माग डबल म्हणल्यानंतर तिकडेच थांबायचं कळलं सगळं ना एकदा ट्रायल घेऊया साईराम साईराम तळ्यात दोन एकदा साडे या ना लंबी लंबी छोटे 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 बाहेर पुरे मारा की रेडी मयात तळ्यात मळ्यात तळ्यात खाली सोडत ते दिसते कस काय वाटत नका जर चांगलं नाही वाटत काय काय शिकवायचं मला की नाही पड तू आता काय तुम्ही ऊस खूप असं खाऊन बसते नाही मी असं खाऊले बघितलं का चलो रेडी साईराम मया तळ्या मळ्या मया आ, आता जे जे आता जे जे पुढे ते आउट होते पण एक डाव होता सरकार इकडे जागा आहे तर कमी जीवन याय छक हा रेडी साईराम तळ्या मळ्या तळ्या मळ्यात मळ्या कांबळे बहिणी हेच ना खाली होत एक जाधव बिचारिचार जाधव घरी गेली कांबळे बहिणी रेडी का तर लगेच जाणार बघायचं का तुम्हाला रेडी का बहिणी रेडी हा बर चलो रेडी कळ्या मळ्या कळ्या तुमचा जागा सत्यनारायण आता मी ज्यांच्या बाजूला उभा आहे का त्यांच्याकडे लक्ष द्या त्यांच्या जागू सत्यनारायण नाव ठेवायचं काढे पण याचा दिवशी चला वय रेडी करायची सुरुवात तुम्ही कुठे आता

एक चक्कर आणायला किती वेळ लागते दोन चरुड्या मारायला कार्यक्रम टाकतो हा हे तळ्यात हे मळ्यात आहे आऊट झाले की समोरच्या तळ्यात लक्ष द्यावा काय तू आऊट कस लक्ष द्यावा रेडी तळ्यात बरोबर तळ्यात

मला कस रेडी होईन गेला ना सगळं बरं कस आता सगळ्यांना शपथ आहे कोणी दोघं चान्स मागायला उगं घालून येते माझा रेडी तळ्यात तळ्यात हिणी काय करायला लागले रेडी गोरु बघा त्याचा पाया तिथं पाड इतकंच पाया लागला रेडी हा तळ्या मळ्या तळ्या कळया तुम्ही जा जावा ठीक जाळू हळू हळू झाले या पुढे या तुम्ही जास्त पुढे या ना गेल्या जागा झाले की ते गेले पाठव बाय भाऊ टाइमपास व्हायला लागेल चला पुढे या

करू सुरुवात कधी लग्न झालं प्रगती लग्न झाल्यापासून मला एक मुलगा झालाय तुझा वहिनी प्रगती माझे कस नसत सासूबाई तुझ्या सुनाला विचारलं काय प्रगती झाली एवढ्या दिवसात एक मुलगी झाली मुलगा

अशी सांगत आले की रोज मी किस नाही काय तुझी तर कसली वहिनी आहेत त्या चल रेडी का तुम्ही आऊट होणार आहे का मयात असू बिचारे तयार होऊन आले तर फाउंडेशन उतरायला गेला उद्या पडा आणि इतकंच फोकस आणि त्यांच्यावरच हरत होय असा चल रेडी साईराम तळ्यात मयात तळ्यात तळ्यात

इकडे दुकाने पिटली होती काय एवढं लांब सांगायला लावनी मामाने घेतली मामीला अरे आता तुम्ही जाऊ दोघी भी जाव जीवा शिवायची बैल काय राम रेडी सोडायला शेत होतं ना, ना ला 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 माणूस आहे माणूस की सुद्धा नाही हो माणूस किती चांगलं बोलतोय मी शिवाय देतोय भांडण करतोय का किती गोड गोड बोलतोय तुरी विचार मला घालवायचं का तुम्हाला वाटायला आलो रेडी पडले तर मी जबाबदार नाही तळ्यात असं परफेक्ट आहे आपल्यासारखा होम मिनिस्टर हुडकून सापडत नाही माहित आहे का अशोक भाऊन बॅटरीला लावून ओळखले मला नवल भाऊ जायचं ना की पत्ता मिळ माझ्या घरचा रेडी मळे मळे हे काय काय बघून हे तोंडावर पडतील बघा रेडी रे तळ्या मळ्या तळ्या मळ्या मळ्या चल रे मळ्या माझ बघून बघून असं निवेद कच्चा बापड पक्का बापड पंचवीस होम मिनिस्टर आहे ती महाराष्ट्र आपला अभ्यासच वेगळा आहे सांग कार्यक्रम असे पाठवून दाखव ना तुम्हाला जा तुम्ही एखाद्या सगळ्यांना मी तरी चांगले सगळे घ्या तुझ्या बहिणी तुम्हाला पाठवून द्या तुम्ही जाऊ हा मेंबर रेडी एक <laughs> काम करा तुम्ही वाघोली वाघोली इकडे घ्या इकडे वाघोलीला जावा हा रेडी बघा बरं बिचार किती तयार होणार आली रेडी तळ्यात मळ्यात तुम्ही सुद्धा पडू शकता रेडी तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात त पुलि मानस्या रेडी कान्डिसनर वैनी

हा रेडी हा तळ्या बरोबर आहे का आता मला कन्फ्युजन केलं रेडी तळ्या फॅन लावून हे तर उघड्यावर एक कुलर होते कुलर लावला माहिती माहितीये का आणि आता कुठं लाव फॅन रेडी